5 ऑगस्ट 2025, मंगळवार. कोल्हापुरातील महालक्ष्मीनगर राहणाऱ्या पाटील कुटुंबियांसाठी ती रात्र दररोज सारखी होती. रात्री 10च्या सुमारास पांडुरंग पाटील हे आपली नेहमीची गोळी घेऊन झोपी गेले, तर त्यांचा मुलगा परसराम आणि पत्नी अस्मिता पाटील हेही आपल्या खोलीत गेले. पण रात्री 11:30 नंतर त्यांच्या खोलीतून जोरजोरात भांडणाचा आवाज येऊ लागल्याने त्यांची मुलं आलोक आणि पार्थ खोलीकडे गेले. त्यांनी वडिलांना दरवाजा उघडण्याची विनंती केली, पण त्यांनी काही दरवाजा उघडला नाही. म्हणून आलोक तावात घराच्या बाहेर पडला. पार्थही त्याच्या मागेच होता आणि काही वेळेत अचानक पोलीस गाडी तेथे आली. त्यांनी आत जाऊन दरवाजा ठोठवला. परसराम पाटलांनी दरवाजा उघडला तेव्हा खोलीत फक्त रक्त दिसत होते आणि हातात चाकू घेऊन उभा राहिलेले परसराम होते. त्यांनी आपली पत्नी अस्मिताचा आर्थिक वादातून खून केला होता. पण त्याच्यातला आर्थिक वाद काय होता, अस्मिताने परसरामपासून काय लपवले होते आणि हत्येच्या रात्री त्या दोघांमध्ये खोलीत काय घडलं याची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, आज आपण कोल्हापुरात घडलेल्या घटनेविषयी माहिती घेणार आहोत. कोल्हापूरजवळील कळंबा येथे पाटील कुटुंब राहत होते. पांडुरंग पाटील आणि त्यांचा मुलगा परसराम पाटील आणि सून अस्मिता पाटील आणि त्यांचे दोन नातू आलोक आणि पार्थ हे दोघे कळंबा येथे राहत होते. अस्मिता यांनी त्यांच्या घरावरती त्यांच्या पत्नीला म्हणजे परसराम यांना न सांगताच 20 लाखाचे कर्ज काढले होते, हे त्यांना माहीत नव्हते. तरीही परसराम यांनी तिला माफ केले आणि त्यांचं राहतं घर त्यांना विकावं लागलं आणि ते नंतर कोल्हापूर येथे भाड्याच्या घरात राहायला आले. भाड्याच्या घरात राहायला आले असताना सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं, परंतु कर्ज काढण्याचं व्यसन लागलेलं असल्यासारखं अस्मिता पाटील यांनी दुसऱ्यांदाही कर्ज काढण्याचं त्यांच्या डोक्यात आले आणि हे कर्ज त्यांनी आपले दोन मुलं आलोक आणि पार्थ यांच्या नावावरती काढायचं ठरवलं. ही गोष्टही त्यांनी त्यांच्या मिस्टरांना सांगितली नाही. जे परसराम यांना सांगितली नाही.
परसराम यांना न सांगताच त्यांनी.
2 लाख कर्ज आपल्या दोन मुलांच्या नावावरती काढलं. नंतर काही दिवसांनी रात्रीचे सगळं आवरलं असताना 10 वाजता सगळ्यांची जेवणखाणी झाली आणि 11 वाजता परसराम आणि अस्मिता त्यांच्या खोलीत गेले. मुलंही झोपी गेली, त्यांचे सासरे देखील झोपी गेले आणि रात्री अचानक भांडणाचा आवाज आला. त्याच्यापूर्वी परसराम यांना अस्मिता यांच्या मोबाईलवरती एक मेसेज पाहिला. त्याच्यावरून त्यांच्या लक्षात आले की अस्मिताने परत एकदा कर्ज काढले आहे. त्यांनी तिला विचारणा केली असता अस्मिताही त्यांच्याबरोबर भांडू लागली. त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी तिचा गळा दाबला. परसराम यांनी पोलिसांना स्वतःहून फोन केला आणि सगळी झालेली घटना, सगळं माहिती पोलिसांना सांगितली. पोलीस गाडी परसराम यांच्या घरी आली. पोलिसांनी दरवाजा ठोठवला तर परसराम सुरी घेऊन हातात उभे होते. त्यांनी अस्मिताचा गळा दाबल्यानंतर तिच्यावर चाकूने देखील वार केले होते. सततचं कर्ज काढणे हे जणू व्यसनच अस्मिताला लागलं होतं, परंतु तिच्या या व्यसनामुळे आता एक कुटुंब रस्त्यावर आलं होतं. दोन मुलं आपल्या आईच्या मायेला परकी झाली होती. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून मला नक्की.